नवीन वर्षाचं औचित्य साधत Nashik मध्ये माजी आमदार वसंत गीते यांच्या वतीनं आज मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. मिसळ Nashik ची ओळख असून या पार्टीच्या निमित्तानं मित्रपरिवारांना हितचिंतक तसंच सहकार क्षेत्रातल्या हितचिंतकांना एकाच ठिकाणी बोलावून शुभेच्छांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशानं माजी आमदार वसंत गीते यांच्या वतीनं अशा प्रकारे मिसळ पार्टीचं आयोजन केलं जातं. या पार्टीचं निमंत्रण सर्वच राजकीय पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलं जात असून यंदाची ही मिसळ पार्टी नामको बँकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काहीशी उशिरा झाली आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदा एक मिसळ पार्टीचं आयोजन केलंय, मित्र परिवार आहे, चिंतक आहे.
सर्वच मित्र परिवार तो सगळे सर्व पक्षाची मंडळी आहे. तरी 40 वर्षाचा आपला संबंध, त्यामुळं लोक येत असतात. आपण निमंत्रण दिल्यानंतर लोक याचा अर्थ आपल्या बरोबर लोक आहे.
यंदा पार्टीला थोडा उशीर झाला.
मर्चंट बँकेचं इलेक्शन होतं, त्याच्या अगोदर घेतले असते तर इलेक्शनचं सांगितलं असतं. तर पत्रकार तुमची मंडळी माहिती, मर्चंट बँकेचं इलेक्शन म्हणून पार्टी, पण आता इलेक्शन झाल्यानंतर पार्टी.
मिसळही गरमागरम आहे, चर्चाही गरमागरम आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांशी संपर्क,
आपण जिकडे असतो तिकडे चर्चा असते, आपलं काही
जनसंपर्क वाढवण्याचा एक प्रयत्न असं एक बोललं जातं.
मी झाडाखाली बसणारा माणूस आहे, त्यामुळे माझा जनसंपर्क असतो. मुंबई नाक्यामध्ये झाडा.